नवरात्रीमध्ये आपल्याला तर साबुदाणा खायचा खूप कंटाळा येतो. असा पराठा तुम्ही नक्की ट्राय करून बघा बरं. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे बारीक किसून घ्यायचे व्यवस्थित आणि हिरवी मिरची दळलेली आहे ना ती ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. <clears throat> अशा प्रकारे बघा बरं. आणि त्यामध्ये एक वाटी आपल्याला भगरीचं पीठ टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित बारीक मीठ टाकलेलं त्यामध्ये मिक्स करून छान पीठ मळून घ्यायचं आहे बरं का. असं बघा बरं किती छान व्यवस्थित पीठ मळण्यात येऊ येऊ राहिले आणि बघा मऊ लुसलुसीत पराठा बनेल. आणि त्यासाठी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. लाल मिरच्या घ्यायच्या, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं, भाजलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आणि चटणी बघा किती छान बनली. त्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये फोडणीला टाकून द्यायचं. असं व्यवस्थित छान चटणी बनते पराठ्यासाठी, छान लागते त्यामध्ये पराठा. आणि तवा गरम करून घ्यायचा, व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला पराठे असे छान बनवून घ्यायचे आहेत. आणि व्यवस्थित काठोडीत म्हणा आणि पाटावर व्यवस्थित तुम्ही थापून घेऊ शकता. अशा प्रकारे व्यवस्थित थापून घ्यायचा आणि तव्यावर आपल्याला थोडं तेल टाकून तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा. तेल टाकून असं धीमी आचेवर तुम्ही भाजून घेऊ शकता. आणि बटाटे असल्यामुळे त्यामध्ये तो पराठा खूप छान लुसलुशीत बनतो. तुम्ही असा पराठा नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर बेल आयकन दाबायला विसरू नका. बघा किती छान भाजला आहे आपला पराठा, किती छान दिसतोय. आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि एन्जॉय करा.